कुंभे गावातून वाहून येणाऱ्या नदीला Channat गावामध्ये चोर नदी असे म्हटले जाते. जंगलातून लपून अतिशय दुर्गम भागातून ही पावसाळी नदी वाहत असते. पावसाळ्याच्या दिवसात आणि जून, जुलै, ऑगस्ट महिन्यांमध्ये खरं तर हा परिसर अतिशय धोकादायक असतो. येथील स्थानिक नागरिक, तरुण मुले देखील या परिसरात यापूर्वी कधी जात नव्हते, परंतु वाढत्या पर्यटनासोबत गेल्या दोन ते तीन वर्षांमध्ये कुंभे धबधब्याप्रमाणेच चन्नाटचा हा धबधबा देखील समाज माध्यमांवरील रील्समुळे मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. घावरकर्णी बायांचे येथे देवस्थान असल्याचे Channat गावचे स्थानिक लोक सांगतात. गेल्या अनेक पिढ्या येथील परिसर गावकऱ्यांनी जपलेला आहे. शहरातून येणारे पर्यटक, खास करून स्वतःला सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स सांगणारे हे तरुण तरुणी, हा धबधबा मी शोधून काढला, तो धबधबा मी शोधून काढला, अमुक अमुक ठिकाण हे मी शोधले, याची चढाओढ समाज माध्यमांवरून करत असतात. येथील स्थानिक वर्षानुवर्षे येथे जात आहेत, या जागा जपत आहेत, त्यांचे येथे देव आहेत आणि हेच देव सध्याच्या चाललेल्या पावसाळी उपद्रवी तसेच कोणत्याही प्रकारच्या सुरक्षा उपायांशिवाय विदाऊट एनी सेफ्टी मेजर्स होत असलेल्या धोकादायी पर्यटनामुळे कोपले जात असल्याचे येथील स्थानिक ग्रामस्थ सांगत आहेत आणि त्यामुळेच अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना घडत आहेत आणि पावसाळ्यात रोज कुठे ना कुठे तरुण आपले प्राण गमावत आहेत. निसर्ग पर्यटन हे अतिशय गरजेचे आहे, परंतु निसर्गाचे भान राखून उपद्रवी पर्यटकांमुळे तसेच सुरक्षिततेच्या आणि हवामानाच्या इशाऱ्यांमुळे शासनाकडून पर्यटन बंदी लावली जाते, पण त्याची पायमल्ली करत हजारो पर्यटक रोज Raigad जिल्ह्यात येत असतात. गेल्या वर्षी देखील मुंबई येथील अन्वी कामदार ह्या मुलीच्या दुर्दैवी अपघातानंतर आम्ही जनजागृती करून तरुणांना विनंती केली होती. पुन्हा देखील तरुणांना विनंती आहे की येथे निसर्ग पाहायला जरूर या, पण सध्याच्या दिवसांमध्ये धबधब्यांमध्ये, कुठल्याही कुंडांमध्ये, नदीमध्ये धोकादायक परिस्थितीत फक्त समाज माध्यमांच्या रीलच्या नादात पोहण्यासाठी किंवा मग उड्या मारण्यासाठी जाऊ नका. कृपया या घडणाऱ्या दुर्दैवी घटनांवरून आता तरी बोध घेऊन जबाबदारीने पर्यटन करा.
भूक लागली रे.
सोमवार दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी Channat वॉटरफॉलवर घडली दुःखद घटना, एकाचा बुडून मृत्यू. Raigad जिल्ह्यातील Mangaon तालुक्यातील प्रसिद्ध channat waterfall परिसरात एक दुःखद घटना घडली आहे. पर्यटक म्हणून आलेल्या ऋषी वासुदेव पतिपका हा मुलगा मुंबई जोगेश्वरीला राहणारा होता. या युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे.
प्राथमिक माहितीनुसार सदर युवक आपल्या मित्रांसोबत पिकनिकसाठी channat waterfall येथे गेला होता. पोहण्याचा प्रयत्न करत असताना तो अचानक खोल पाण्यात गेला आणि काही क्षणात दिसेनासा झाला. मित्रांनी त्याला वाचवण्याचाही प्रयत्न केला, परंतु माहितीअभावी त्यांना ते शक्य झाले नाही. ही घटना तीस जून दोन हजार पंचवीस सोमवारी संध्याकाळी पाच ते सहाच्या आसपास घडली असावी. गाव ते waterfall हे अंतर एक तासाचे असल्यामुळे बचाव कार्य त्या दिवशी करणे शक्य नव्हते, कारण अंधार होत होता. दुसऱ्या दिवशी स्थानिक नागरिक व पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले.
रेस्क्यू टीमच्या मदतीने.
बचाव कार्य सुरू करण्यात आले, परंतु तोपर्यंत युवकाचा मृत्यू झाला होता. या ठिकाणी आधीही अनेक वेळा सावधगिरीबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. पाण्याचा प्रवाह वेगवान असून धबधब्याच्या पायथ्याखाली खोल कुंड आहे, जे बाहेरून पाहताना धोका दिसत नाही. अनेक पर्यटक माहितीअभावी त्या ठिकाणी पोहण्याचा प्रयत्न करतात. स्थानिक ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाने पर्यटकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. खोल पाण्यात उडी मारू नका, अनोळखी भागात पोहू नका आणि सेल्फी घेण्याच्या नादात जीवाशी खेळू नका, असे आवाहन आवाहन करण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मृत युवकास भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली असून त्याच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तुम्हा सर्वांना माझ्याकडून नम्र विनंती आहे की आपल्या आपल्याला ज्या ठिकाणी माहिती नाही त्या ठिकाणी पोहण्याचा प्रयत्न करू नका व कोठेही जात असाल तर स्थानिक गाईड म्हणून नक्की करा. पर्यटन करा, पण सुरक्षिततेची काळजी घ्या.
इकडे इकडून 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 इकडे वरती आहे. हम्म.
चल ये. एक मिनिट थांब, इथं हे कर, हात घे, साखळी कर. नाही नाही, इथं साखळी कर.
हा नाही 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 थांब थांब.
हे होईल चालायला चालता चालता.
ओके
त्याला काय नाही, चालता चालता होईल.
चल,
माझ्यामते, कारण का इथनं पुढं ते काट्या काट्या आहेत ना, त्यामध्ये थोडं ओढायला भेटेल ना दोघांना, एकमेकांना लांब राहायला लागलं तर बरं राहील.
लूप not बांध.
थोडं रिलॅक्स वाटलं थोडं
ठीक आहे, चल घे, चल
चेंज करूया बाकीचे.
घे, चल कडक. प्रत्येकाने पाय स्टेप्स नीट ठेवा.
प्रत्येकाने पाय प्रॉपरली हे करा.
ठीक आहे ना? म्हणजे ह्या ह्या हा त्या उमरा उमरा द्या, उमरा द्या आपल्या. उम एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हा थांबा. हा ए सोडू नका कोणी. थांब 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 थांब, सोडू नका. थांब थांब थांब, घे घे घे. हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. ठीक आहे. रोप सोड रोप सोड रोप सोड रोप सोड रोप सोड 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 पूर्ण. हा ठीक आहे,
इथपर्यंत नाही, बाईट फुल फाईव्ह एक्सला बाईट आहे माझं. मी एक व्हिडिओ घेतो आडवी.
थोडं थोडं नेऊया. तिकडनं ॲक्च्युली रस्ता होता पण तो पाण्या पाण्यातनं चालत जायला होता. बेटर आपण हा त्या ह्याच्यातनं थोडं थोडं नेऊया. ठीक आहे.
खरं तर हे रेस्क्यू ऑपरेशन न राहता हे रिकव्हरी ऑपरेशन झालेलं, कारण का ज्यावेळेस एखादा व्यक्ती डाऊन होतो किंवा एखादा व्यक्ती बुडतो त्यावेळेस हार्डली आपल्याकडे पाच ते सहा मिनिटं असतात त्याला वाचवण्यासाठी, त्याला बाहेर देऊन सी पी आर देऊन त्याला पूर्ण पुनर्जीवित करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त दोन ते तीन मिनिट असतात. पण जर आपण ही केस पाहिली तर त्या ठिकाणी पूर्ण एक रात्र त्यामध्ये जो बुडालेला इसम होता तो त्या ठिकाणी पूर्ण रात्रभर त्या ठिकाणी अडकला होता. तर ह्यामध्ये चान्सेस होते की तो मयत झाला असेल आणि आपलं जी काही चान्सेस होते ते पूर्णपणे खरे ठरलेले आहेत. मेन जो टास्क होता तो त्याला त्या ठिकाणून बाहेर काढणं, म्हणजे ज्या ठिकाणी हा इन्सिडेंट घडलेला आहे तेथून त्या गावापर्यंत आणणं हा सर्वात मोठा टास्क होता. एकदम अरुंद जो काही वाट आहे ही पूर्णपणे अरुंद आहे आणि अगदी धोकादायक आहे. ज्या ठिकाणी एक एक व्यक्ती फक्त जाऊ शकतो अशा ठिकाणावरनं त्याला आपल्याला ती बॉडी रिकवर करणं आवश्यक होतं. ह्यामध्ये स्थानिक ग्रामस्थ असतील, रेस्क्यू टीम असेल, ह्या प्रत्येकाचं आपल्याला योगदान तितकंच लाभलेलं आहे रिकव्हरी ऑपरेशनसाठी. आणि बरेचसे नवीन नवीन चॅलेंज आपल्यासमोर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. काही ठिकाणी आपण जी बॉडी होती ती पाण्याच्या द्वारे आपण ती खाली आणली होती आणि काही ठिकाणी असे भाग होते की ती बॉडी आपल्याला खेचत आणावी लागली होती. झाडी झुडपांमधनं आपल्याला ती खेचत आणावी लागली, कारण का त्या ठिकाणी पूर्णपणे वाट ही चालण्यायोग्य नव्हती. तर त्या ठि त्या अशा प परिस्थितीमधनं ती बॉडी आपल्याला रिकवर करायची होती आणि हे ऑपरेशन पूर्णपणे पार प पार पाडलेलं आहे आणि बॉडी आता पी एमसाठी Mangaon रुग्णालयामध्ये दाखल केलेली आहे.